Miraj तालुक्यातील तुंग येथील I C I C I बँकेच्या शाखेत वेळोवेळी सोने खरेदी असल्याचं सांगून ते तारण ठेवून कर्ज घेतले. बँकेचे ऑडिट झाले असता सदरचे सोने हे बनावट असल्याचं निष्पन्न झालं आणि याबाबत बँकेची फसवणूक करणाऱ्या दोन सोनारांसह तिघांवर गुन्हा दाखल केलेला आहे. या प्रकरणी बँकेचे मॅनेजर नानासाहेब किसन सरक यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. नौशाद शेखर जमादार राहणार तुंग, नेमिनाथ धनपाल गलांडगे राहणार कसबे डिग्रज आणि जगदीश आदिनाथ पाटील राहणार बागणी अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. आणि याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी नानासाहेब सरक हे I C I C I बँकेच्या तुंग शाखेत मॅनेजर म्हणून काम करतात. संशयित नौशाद जमादार यांनी दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी पस्तीस ग्रॅम सोन्याची चेन तारण ठेवून त्यावर एक लाख बावीस हजार आठशे अठ्ठावन्न रुपये कर्ज घेतले. एकोणीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी पुन्हा जमादार याने पुन्हा दोन सोन्याची चेन गहाण ठेवून दोन लाख तेवीस हजारांचे कर्ज घेतले आणि यानंतर सतरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी बँकेचे ऑडिट झाले. यावेळी सोनार शीतल शहा यांनी बँकेत संशयितांनी ठेवलेले सोन्याचे दागिने तपासले असता ते खोटे असल्याचे प्रमाणपत्र दिले आणि यानंतर बँक मॅनेजर सरक यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि त्यांच्या फिर्यादीवरून सोने बनावट असल्याचे माहीत असूनही ते खरे असलेले प्रमाणपत्र देणाऱ्या दोघा सोनारांसह कर्जदारावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.